नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये पौर्णिमेला आपल्याला एक खास उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणता करायचा आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करून जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी ही पिंपळाच्या झाडावर वास करत असते. तर अशा वेळी तुम्ही दर पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली काहीतरी गोड ठेवा आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळाला पाणी अर्पण करा. असे केल्याने देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल आणि आपल्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे ती लक्ष्मी मातेला बोलून दाखवायची आहे. तुम्हाला हा उपाय दर पौर्णिमेला करायचा आहे. या उपायाने माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती नक्की पूर्ण करेल. त्यामुळे आवर्जून दर पौर्णिमेला हा उपाय करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुमच्या वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पती आणि पत्नीने मिळून चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करावे. असे केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि सुख समृद्धी येते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.